अधिकारी वर्ग, त्याच्यानंतर अभिवक्ता संघाचे वकील सदस्य आणि सर्व कर्मचारी वर्ग आणि पक्षकार आणि बंधू आणि भगिनींनो, जे की एक एम एस सी बी ऑफिसमधून आणि बँकेमधून आले असतील, त्यांना मी प्रथमतः शब्दसुमनाने त्यांचं स्वागत करते. आज आपण इथं लोक न्यायालयासाठी सगळेजण जमलेलो आहोत. दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर व प्रथम न्यायदंडाधिकारी श्री साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनांच्या अनुषंगाने आज आपण इथे लोक न्यायालयाचं आयोजन केलेलं आहे. आणि आज ते आपल्या ह्या पॅनलचे मेन मेंबर म्हणजे सदस्य आहेत. तर आजच्या कार्यक्रमामध्ये माननीय उच्च उच्च न्यायालय व मालसा आणि नालसाच्या अनुषंगाने आपण नेहमी लोक न्यायालयाचं आयोजन करतो. प्रथमतः आपण या लोक न्यायालयाचं आयोजन का करतो, तर जनतेच्या कल्याणासाठी आणि जे गरजू लोक आहेत ते वारंवार कोर्टामध्ये येऊन न्याय निवाड्यासाठी खर्च लागतो आणि त्यांची बरीचशी फरफट होते, ती टाळण्यासाठी आणि लोकांमधील सामंजस्य वाढवण्यासाठी लोक न्यायालयाचं वारंवार आयोजन केलं जातं. आणि त्याच्यामधून एक हे निशुल्क असतं, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं, त्यामुळे लोकांचं.
तुम्ही तुम्ही साईडला या ना, साईडला या ना थोडं.
तरफ से ये सब पी आई साहब की ट्रॉफी रहती है, उसके बाद आपकी पार्टी रहती है.
या पटापट तुमचा फोटो घ्यायचा या. या पक्षकार या.